काय रावचे घरची रोजची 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 कटकट असते, काय माहिती लग्न कर लग्न कर लग्न कर. ती मोठी बहीण आहे ती लग्न करत नाही, मलाच म्हणते लग्न कर म्हणून. मित्राला फोन तर लावते मी. हॅलो, अरे ऐक ना, अरे माझ्या घरचं इथं चाललंय लग्नाचा विषय इथं. हा मोठी बहीण आहे माहिती आहे मला, पण माझी मोठी बहीण आहे म्हणून ती म्हणते की नाही मी माझ्या वडिलाचं नाही का ते करते बिरते सगळं करते घरातलं, तुझं लग्न होऊ दे, तू लग्न कर पहिलं, आणि मला काय लग्न बिग्न करायचं नाही. हा तुला तर माहितीच आहे हे, मला काय लग्न बिग्न काय इंटरेस्ट नाही आहे. हा काय लग्न कर लग्न कर सारखं जर उठलं सुटलं, ती थोरले असून लग्न करत नाही, आणि मी जरी केलं ना तरी घर जावई करणार आहे बघ. तू होणार आहे का घर जावई सांग मला? तू तर काय घरी आहे ना गेला कधी, तुला सांगून सांगून तर मी कंटाळले. होशील खरं खरं बोलतोयस का? मला तुझं काय बोलणं खरं वाटत नाही. तू घर जाय होशील रे, हे सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण आत्ता सध्या माझ्या घरी पाहुणे यायला लागलेत 10-15, तर मी कशी तरी कल्टी मारलेत, पण आता हे मला लय अवघड. मला माहिती आहे तू बाहेर बाहेर आहेस म्हणून, पण आता सध्या मी काय करू, मला काही सुचत नाहीये ना. सांग तू काहीतरी मला प्लॅन की जेणेकरून त्यांना मी पळवून लावं. माहिती आहे ना मला ते त्यांच्या संग लग्न नाही करायचं ते, आणि मला तर घर जावायचं करून घ्यायचं तुला. हो हा का, हम्म ओके, हा ठीक आहे ना, हा चालतंय, तू सांगतो तसंच करते मी आता, थांब. हा
पाण्याचा प्रेशर कमून कमी झालाय काय नो? ही काय करू काय राज काय करते काय नो? अय राज इकडे
ए चल, ए ताई बघायला लागली, जाऊ का मी, ठेवू का फोन?
चल इकडे.
चल बाय. काय ग?
हे पकड पाईप.
का
का म्हणजे? आणि तू आवरलं का नाही? पोरावाले बघायला येणार आहेत ना.
त्याला काय झालं मग? ती बघन मला असंच. हाय असं, हाय असंच, त्याला आवडलं तर मी असंच आवडू दे.
कसं म्हणजे? हा का? कोणासंग बोलत होती?
मी का
हा
ते हा एक माझी मैत्रीण त्या संग बोलत होते. का ग काय झालं?
मैत्रिणीच होती का?
हा मग कोण होती मग?
तेच म्हणलं ते पोरग येणार आहे आणि थोडं आपलं चालू असतं ना.
मा काय
टाक तिकडे पाईप, पाणी चाललंय खाली.
हा दिसतंय मला, कळतंय.
एक कामाची नाही नुसती
हा मी काही कामाची नाही, तूच तेवढी कामाची आहेस.
मीच करते.
काय करतोय काम?
ते पोरवाला नाही आवरून घे.
काय आवरल मी ती ह्याच्यावरच बघल मला. मी नसते आवरत.
ते नीट आवर.
काय?
हा तेच म्हणलं, लग्न आहे तुझं.
हा पण तू माझ्या का मागं लागली मला सांग बरं. हा तू माझ्यापेक्षा मोठी आहे ना?
काय
हाय ना मोठी?
आवाज खाली.
आवाज खाली.
तेच म्हणलं ना, आबांकडे कोण लक्ष देणार आहे?
बारकी आहे म्हणून नुसतं.
तू लग्न कर, मी घर जावई करणार आहे.
काय घर जावई मी पण करणार आहे, कळलं ना?
हा
केलं तर घर जावईच करण आणि पसंत पडत त्याला मी असंच पसंत पडू दे ना तर राहू तिकडं.
ऐक ना, बहीण आहे, दुश्मन नाहीये. आपण काय करू, पाहुणे आले ना बघू काय म्हणतात बघू. तयार असेल तर दोघे घर जावई, म्हणजे आबांकडे दोघींना लक्ष देता येईल.
चालेल, मला काय प्रॉब्लेम नाही.
हा आपल्याला काय, त्याची फॅमिली सांभाळून आपली सांभाळ.
पण
काय पण
हा बघू ना मुलगा कसा आहे कसा नाही ते. तुम्हाला फोन कशाला घेते पण सारखं सारखं? हा कसला डाऊट आहे?
मला आहे ना डाऊट आहे, तुला कुणी आवडत असेल तर आत्ता सांग.
ए मला नाही कोण आवडत बिवडत, खरं सांगायला लागली मी, खोटं बिटं बोलत नाही.
खरं सांगा. हा थांब एक मिनिट. काय रे? अरे येणार आहे ना संध्याकाळी. आता ती लहान आहे ना ती राज. अरे प्रेमाने म्हणतो राज, राजश्री नाव आहे तिचं. हा तिला पाहून येणार आहेत, येणार आहे संध्याकाळी तुमच्याकडे. हा तयारी करून ठेवा तेवढी. हा हा
कसली तयारी?
अगं मित्राचा बड्डे आहे, पार्टी आहे,
हा म्हणजे मला लाव लग्न करा आणि तू जा. मी पार्टीत तेच.
पार्टी आहे. ठरलंय ना आता घर जावायचं. आवाज कमी ठेवा.
हा आवाज कमी.
ठरलंय ना, बघू ना पाहुणे आल्यावर काय करायचं. चल बाकीची तयारी करू.
पाहुणे आल्यावर काय तयारी करते काय माहिती. मी हाय अशी राहणार आहे.
चल आणि पुढं चल.
पुढं चल पुढं चल, मला चल चल म्हणते जावं बघल जावं.
आणि ऐक,
काय?
आपण असे मॉडर्न कपडे घालतो, ते म्हणते पोरी एवढे हायपाय राहतात, तुम्ही छपरात. माझं एकच म्हणणं आहे, जमान्याप्रमाणे बदलावं लागतं, हे तुला पण माहिती आहे. उगाच हुशारी गाजवायची नाही.
हो
कसं असतं, जेवढं गरीब ना मी तर म्हणते तेवढं चांगलं. पाहतो ना पैसेवाले किती फुगिरी गाजवतेत. माझं एकच म्हणणं आहे, नीट राहायचं.
हो, आपण जरी पैशाने गरीब असलो ना तरी मनाने मोठे आहेत.
हा हा मनाने मोठे येतं.
हा
घरात आहे ना आपण चटणी भाकर खाऊ, पण बाहेर सांगायचं आम्ही पनीरची भाजीच खातो, कारण लोक फायदा घेतात परिस्थितीचा, हे लक्षात ठेवायचं कधी पण.
पनीरची भाजीच खातो. हो ओके ताई साहेब.
समजलं का? हा थोडं नीट राहायचं.
झाला का तुमचं ताई साहेब प्रवचन? चालता का मग आता?
चला आवर. आणि ऐक,
आता काय झालं?
लोकांना माहित नाही आपण छपरात राहतो का बंगल्यात राहतो. जमान्याप्रमाणेच जगायचं, नाही तर जमाना फायदा घेतो.
ओके ताई साहेब, ओके.
हा आणि थोडं डोळे उघडून आहे ना लोकांना ओळखायची सवय ठेव. डोळे झाकून विश्वास नाही ठेवायचा आजकाल. घ्या आवरून.
चालले, आवरायला लागली.
पाहुणे यायचे अजून कम नाही येणार का मग? कशी वेळ झाला त्यांना अजून टाईम त्यांना लई दिल तर लवकर येऊ म्हणेल, अजून नाही तपास नाही त्यांच्यावाला. अरे आणि त्याच्यात हा आम्ही कोणाकडे गेला काय सामना नाही त्याच्यावाला.
हा डॅड.
डेंजर नाही, डेंजर. काय मग डॅड लई निवांत बसले. आणि तुम्हाला काय माझंच लग्न करायचंय का हिला सोडून?
नीट बोल डॅड बरोबर.
अरे दोन्ही चेक करून टाकतो.
कधी मग माझ्याच मागं लागले तुम्ही सगळेजण.
नाही नाही, तुझं बी करतो आणि तिचं बी करता येईल ना.
मग पहिलं तिचं करा ना, माझ्या का मागं लागले तुम्ही?
घर जावई, घर जावई.
आपण पण घर जावईच करणार आहे.
मी सांगितलं ना, आबा डॅडला सांभाळायला कोणीतरी पाहिजे.
तेच म्हणलं. हा मी पण तेही सांगायला लागले, कळतं ना.
हम्म.
तर तर काऊन करता दोघे बी?
तुमचे मला काय
तिला ते तिने डॅड ते पहा, तिने कसं घोड्याच्या शेपटासारखं रंगवलंय.
आधीच तर मी तयार झाले कशी तरी. तुला काय करायचंय ग चौकशी एवढ्या? काय करायचंय काय म्हणते मी?
पैसा कुठून येतो विचारा ना तिला.
पैसा कुठून होतो म्हणजे?
तुला काय करायचंय?
मी दिले होते.
कधी दिले ते? मला दिलेच नाही कधी.
हा तुला दिले ते, पण तू काय केलं ते आईस्क्रीम का काय
मग
माझे माझे डॅड खूप हुशार आहे, तुझ्यासारखे नाही.
खाल्ली?
तुझी म्हणजे तुझी एवढी लेवल खालची, तू 30 रुपयात रंगून घेतले ते घोड्याचे शेपूट.
हा, 30 रुपयामध्ये, 30 रुपयामध्ये त्याला मी
हा हा
रंगत तुला तू बी आण ना मग,
5,000 घातले, 5,000. कळलं का?
तू बी आण ना तसंच.
5,000 5,000 दिले तुम्ही तिला.
नाही हो.
नाही लाटून म्हणली.
हा
भामटी लई,
लय.
नाही खोटी नाही ती,
हा
भामटी भामटी.
खोटी नाही ना पण
खोटी नसन पण भामटी लई आहे.
असं म्हण की
बघितलं बघितलं, माझे डॅड माझी साईड घेणार, तुझी साईड बिलकुल नाही
चाबरी चुना लावून जाते आपल्याला कुठं.
दोघीचे घेतो.
घेणार कधीच.
तिच्या कान साड्या द्या बरं माझ्याकडून,
नाही मला आणता येत नाही ना,
कशासाठी?
जोरात द्या एक.
हा, मला नाही करणार.
हात नीट नाहीये,
त्याचाच फायदा घेते तो.
लहान आहे ती.
हो हा,
लहान आहे घोडमी.
हा
म्हणून तर सांगते मी तिचं लग्न करा. माझ्या का लग्नाच्या माग लागलात तुम्ही? माझं का लग्न लावताय?
घर जावई आणणार आहे राजमी.
हा
हो, मी पण घर जावईच आणणार आहे, कळलं का तुला?
आणि मी कुठं जाऊ मग? तुमची अंतर दोन्ही तर मला माझ्या बोकडे वाचायला घालते तिकडे पाठवा कुणीकडे तुम्ही तुमच्या तिकडे दुसरीकडे लग्न करणार आहे मी.
तुम्ही लग्न करणार आहे?
अ?
नाही नाही दुसरीकडे दुसरीकडे तुमच्या वाले.
अच्छा, मला आता तुम्ही तुमचा हात काम करणार, तुम्ही काय करणार लग्न करून?
नाही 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 हा नाही मी कायला करू?
मला तर वाटलं पप्पा आता नवीन लग्न करतात की काय, आता नवीन मम्मी.
हो नाही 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 मी नाही तुमचे लग्न दुसरीकडे करून देणार आहे.
मी तर म्हणलं.
मी माझा कशाला करू? मी आता म्हातारा झालो.
हा.
हा तुमचं तुम्ही बघा आता इथं म्हणे घर जावं आणू कशाला ते आहे का नीट घर राहायला?
बर
काय घर जावई आणल्याशिवाय तुम्हाला आम्ही करून खायला घालू ना डॅड.
हा आणि काय नको माझी मी हाताने करून खाईन ना.
हा, हाताने तुम्ही कधी करून खायला घालणार?
अरे कशाला बा तुमच्या शायनिंग करता माझ्या जीव घालता तुम्ही माझ्या जीव घेता
हा,
चला
इथं ते जावई
शायनिंग.
आपण स्नॅप टाकू आपण स्नॅप.
परत माझ्या बोकंडी ते म्हणून पॅन्ट आणा आमका आणा.
एक मिनिट हा. इकडे पहा, इकडे पहा, इकडे पहा, आपण स्नॅप टाकू.
मला आज मुलगा बघायला येणार आहे.
हा
स्नॅप टाक. माझ्या बहिणीचं लग्न होणार आहे म्हणून, फक्त दुसरं काही नाही.
आमच्या <laughs> आमच्या छोटी म्हैस घरातून जाणार आहे.
हो हो, छोटी नाही मोठी पण जाणार आहे लवकरच.
तुम्ही अलीकडे लय दोघीला लय डाळा लागल्या गड्या भाऊ, माही पार चवच घालायला लागल्या आता.
काय केलं?
काय तुमची आई गेली म्हणून तुम्ही लय कधी केली आता अशा राहत असत्या का? ती असती तुम्हाला बडवलं असतं तिनं.
काय राहतोय आम्ही? किती छान कपडे दिसतायत.
काय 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 छान कपडे घेत्या, कसे छान कपडे घे
मग
मग ते तुम्हाला ते घोड्याचे शेपूट चालतं पण कपडे चालत नाही का असे?
मग मग तुला काय पडलंय माझ्या केसांचं
हा,
तू तिथंच नेमका का गाडी ती
आल्यापासनं?
तिच्या दोन कानसडा दिल्या पाहिजे.
हा,
कस काय
हा
मोठी नीट राहिली ना बाबा, मोठी नीट राहिली ना तेव्हा बारकी नीट राहते.
लहान आहे ती. अरे लहान आहे, हाण नको.
पहिले हिला शिकवा नीट राहायला. मोठी शिकली ना तर बारकी शिकती. ती घालती कशी बी कपडे, ती चालतं तुम्हाला, मी घातलेले चालत नाही का?
ऐ तू माझे गुण नको काढू हा, नीट राहा.
हा, राहू दे.
मला एक कळा ना, सक्की पोरगी आहे का कचरा पेटीतून आणली उचलून?
अयो दोन्ही सख्याच आहेत ना, अशा काय
मग तिची बाजू काऊन घेता?
नाही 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 नाही,
तिची कुठे बाजू धरली?
हा मुस्काडे का
हे बरोबर आहे. कचरा कुंडीतून उचलून आणले तुला, कळलं का?
अरे अरे हाण नको, मारामारी ना करून तुम्ही. अरे पाहुणे पाहुणे यायच्यात ना, असे काय करता तुम्ही?
तिला आहे ना नीट, हिला नीट नीट ठेवा.
मग मला मारते काय ग?
त्या मुस्कडीला नीट ठेवा.
अरे 2 मिनिट
तुम्ही नीट राहा.
हा, तिला आवरायला लावा.
ऐका, पाहुणे यायचे, तुम्ही अशी झंझट करू नका ना.
काय आवरायचंय?
ए गप्प बसून राहता दोघी बी.
मी आहे अशीच बसणार आहे, मी आवरणार वगैरे नाही.
पाहुणे यायच्यात आपली तर तुम्ही असे काय करू राहिले? लोक पळून जाते ना ते पाहुणे.
तिला सांग ना, तिला सांग.
गचपण ढवळी गाव भोगत बसते तिकडं.
अरे अरे आरडू नका ना तुम्ही, तुम्ही आरडू नका.
तुमच्या दोघीचं ना त्यांच्यापेक्षा मीच मागोदर माझं लग्न करतो आता.
हा होय, पण भारी आयडिया.
काय आहे ना?
हो
हा
लग्न करा म्हणा, टेन्शनच नाही आम्हाला मग तर, आम्ही तर निवांत राहू.
निवांत.
बाबा पण तुम्हाला कोण पोरगी देईल
हा
डॅड
हा देत्यान.
का? तेच ते कोण देणार आहे बाबा तुम्हाला पोरगी?
हा अहो नवी कोरी आणि 7 लेकराची आई.
किती?
की हा
60?
7
7 होय म्हटलं 60.
अयो
नाही होणार आहे, होणार आहे.
आ बाबाला मला वाटतंय डॅडला आपल्या चला आपणच लग्नाचा विचार करू काहीतरी, नाहीतर बाबा आहेत.
हा नवी कोरी.
नाही नाही, पण चांगली आयडिया आहे.
हा
आयडिया खूप छान आहे.
तुम्ही पण नीट होता ना मग.
आम्हाला नीट करण्यासाठी यांनी लग्न करण्याचा प्लॅन चाललाय म्हणजे बाबाचा.
हा
बाबा तुम्ही शांत राहा बरं का, मी तुम्हाला सांगायला लागले.
कस काय राहायचं? अहो तुम्ही मग झंझट करायचा नाही ना.
मग आता मी हा म्हणलोय ना,
आम्ही झंझट नाही करायचो, करून लग्न आम्ही करून लग्न, तुमचं पण करू आमचं पण करू.
हा आताशी तयार झाले बा. नाही अगोदर माझाच करतो.
बरं बरं, बघा पोरगी आता हे पाहुणे तर वाटेल हो आलेले.
हा पाहुणे येणार आहे ना आता.
हा बघू कसं आहे कसं नाही स्थळीच्यासाठी एकदाची काढून देऊ पिढा, मग तुमचं करून मग माझं करू, तुमचं करून मग माझं करू.
हा बघू मग तुझं.
तांदूळ वाटायला नको कोणतरी.
हा हा हा
हा
मी राहते ना तांदूळ वाटण्यासाठी.
तू परत ये पाहुणी म्हणून,
का तू आज चालणार नाही का?
अरे मारामारी
थोबाड नको चालू हा.
हा खबर नको चालू,
करू नका ना, पाहुणे
तेच म्हणलं चल.
चल मला चल म्हणते.
येणार तुम्ही लवकर या.
हा
आलोच.
राम राम.
राम राम.
राम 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 राम. बघा लयच वेळ केला तुम्ही.
झाला वाटाने वेळ जरा. हे पोराला जरा गर्दीत गाडी नाही चालित आहेत, दचकत दचकत चलतो, अजून
हा
झटके मारीत मारीत.
सवय नाही ना.
नाही शिकवायचं होतं ना चांगलं पहिल्यापासून.
ते शिकला होता पण इसारलाय कस काय नो.
हा आज काय झालं का, काही नात्यात असतील हा त्याच्यामुळं
हम्म. हा.
बरं काय बरं चाललं का?
नाही बरं वाटतं जरा.
कुठे गेल्या पोरी?
आहे ना घरात ते.
बोला ना मग.
अरे पुरी हो चल तांब भरून आणा, चला पुरी पाहुणे आणलेत.
हा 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 बर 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 ठीक आहे. हा हा, नाही नाही नाही.
येत का पोरी तुमच्या?
हा
पाणी द्यायची पद्धत आप्पा अशी का?
वेगळीच आहे जरा.
नाही आहे चुकून बाटली कसं आहे ते वजे दिली ते फेकली नाही ती पडली हातातून पडली.
हा नाही पद्धत वेगळी आहे असं का?
हा असं झालं.
आमच्याकडे तांबे आणत असतात.
नाही तांब्यात काय ते बाटली निघल्यात ना पाण्याच्या, ते आता गरम पाणी नाही, गार पाणी,
पिपा आणि गाडी चालवून दम लागला असेल तुला.
पाणी प्यायचं तिकडे नाही बघायचं.
हॅलो, अरे येते बोलले ना, जंगी पार्टी करू आज रात्री. हा ठरलंय ना, पक्या म्हणला ना सगळी तयारी केली म्हणून. तू टेन्शन न घेऊ, येणार आपण. त्या राजला आहे ना पाहुणे आलेत बघायला, ते पोट्ट कसं आहे बघते निघते. हा पार्टी म्हणजे नुसता धिंगाणा. हा चल ठेव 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 ठेव. हा
तिकडे काय बघता, इथं बसताय खाली बाटली पाणी इथं.
हा
काय नाव आहे म्हणलं?
राज, राज ॲश.
राजेश.
म्हणजे ते राजश्री नाव आहे म्हणून आम्ही राज म्हणते आणि माझं नाव ऐश्वर्या आहे.
हा, तिचं नाव ऐश्वर्या आहे, पण तिला
यश.
ॲश.
ऐश म्हणतो.
तुम्हाला ताण लागला का?
आता तुम्ही तर पाणी पित नाही, आम्हाला तर पिऊ द्या.
काय म्हणणं आहे मग?
काय नाही, आता काय म्हणायचं असं?
आपण
एवढी
बोला ना पटापट.
आप
सुधारणा बघितल्यावर काय म्हणणार आहेत आम्ही?
आप्पा,
तुम्हाला
हा
आपण म्हशीचा सौदा करायला आलो का सोयरीक जमायला आलोय?
हे सोयरीक.
सोयरीक आहे का? तेच मी आपल्या घरी म्हशी आहेत ना, त्याच्यामुळे ते थोडं वेगळंच वाटत आहे जरा.
हा म्हस, हा ते म्हशीचा सौदा करा, असं हात हात घालावा लागतो.
हा का? नाही पण ते हा
हा इथं वरून सगळं करावं लागतं.
म्हणणं काय तुमचं?
किती शिक्षण परी?
इकडे विचारा.
एक एक विचारू दे ना.
हा एक एक केला. हा
शिक
माझं शिक्षण तसं भरपूर झालंय.
तरी किती
नाही मला सांगता यायचं नाही एवढं झालंय.
अयो
असं का? तू अरे पोरी शिक्षण
माझं बिझनेस ऑन प्रोसेसमध्ये बिझनेस
प्रोसेस मध्ये मध्ये लटकलंय.
सेट
असं का?
हम्म.
काम करून टाकायचं बिझनेसचं.
मग काय करायचं, काय करायचं?
हा काय आता
तुमचं काय म्हणणं आहे? पोरगं काय करतं?
हे होय, आहे मैल बिगारी आहे.
हा म्हणजे भिकारी? काय भिकारी?
नाही नाही, मैल बिगारी ते रस्त्याचे खड्डे पाडलेले त्याला माती टाकीतो.
भिकारी?
कानातला मळ काढला का?
ए नीट बोल, शिस्तीत बोल.
हा असंच वळायला लावलंय का?
नाही त्याच बोलत नाही, वाकडं नाही बोलत जाऊ मग.
हा बघ,
सरळ बोल ना तू मग.
हा
मग आता ते बिगारी बिगारी ती भिकारी म्हणती.
हा
असं कोणाकडे नाही बोलायचं मग.
तसं तुझा अवतारच भिकारी म्हणून दिसतो त्यात काय.
<laughs> त्यात काही नवीन नाही, अवतारच असा
हा आपण जरा
थोडं इथे ये ना,
दिसतोय.
पपट्या
नको, बरं आहे, नको नको.
इथे ये.
पपट्या हो,
आओ
पोपट्या हाव
थांबायचं का चालायचं?
मला तर वाटतंय
तुमचं काय घेणं देण्याचं काय तुमचं?
अयो
घे ना
घेण्या देण्याचं काय बोल.
देणं नाही, फक्त घेणंच.
दे ना, आम्ही घेत असतो, देत नसतो.
हा आमचं बापल्याकाचं फिक्स आहे,
काय आमच्यात घेत
हे बघा,
समजलं का?
असतो, देत नसतो.
माझी बहीण तुमच्या घरात देईन, लग्न करावं लागन.
बहीण कोण तू लग्न करणार आहे का ती?
तोंड बंद ठेव. लग्न करावं तुम्हाला लागन, जेवणाचा खर्च तुम्ही करायचा,
म्हणजे आम्ही नेमकं कोणाला बघायला आलो?
नेमकं
सोनं तुम्ही. नानी बहीण.
इला होय,
हा
मी
तुम्हाला कोण आवडली?
इकडे येऊन बस मग तू.
ही हा वे हा
हा मला तिथं बसू दे,
एक मिनिट, फोन आलाय, आवाज बंद.
तर आपल्या मारा पलटी तोवर.
हॅलो,
इथं बस तू.
हा
हा कोण? राजश्री? तुझा फोन कुठे आहे?
आतमध्ये ठेवलंय का चार्जिंग लावून?
जर फोन आलाय तुझा एक. नीट
हा
हॅलो, हा बोल ना. हा तेच चाललंय रे, काय सांगू तुला, तेच चालू आहे. तेच बघते ना काय होतंय काय नाही ते. तू सांगितल्याप्रमाणे तर चाललंय आता. हो अरे हो,
बापट्या चालायचं का?
नाही नाही, बरं आहे इथंच. आता वाजूनच जाऊ आपण.
ठेवते मग मी.
वाजून
तुला दे इकडं,
हा
ठीक आहे, तो वाजवतीस संग,
तुझ्याकडं नंतर बघ.
हा,
मी वाजवतो संग.
म्हणजे तुम्हाला आवडले का?
काय
हा मग आता
तुम्ही भाऊ भाऊ आहेत का नेमकं काय तुमचं?
बापलेक आहेत आम्ही, बापलेक.
बापले घेत आम्ही.
हा
ह्यो
माझी सासू होणार तू.
लहान असताना ज्याच्या देवाघरी गेलेले.
हा
जागेवर आहे का
हा
हा हा म्हणून म्हणलं मग आता
हे? आपला एक पाय आहे ना चटाईवर आहे आणि एक पाय इकडं मसनात आहे, त्याच्यामुळे थोडं ठिकाणावर ठेवून बोलायचं.
मन अजून तरुण आहे,
हा
तुझं तरुण असून काय करू, माझं का वाटोळ करू त्या तरुणपणासाठी?
पण मला पसंत आहेत ना तुम्ही,
नाही मला नाही करायचंय का लग्न?
काय मग सासूबाई खूप छान दिसताय तुम्ही.
हा
लग्न करायचंय का?
हा हा
ए जोडा चांगला दिसतोय बाबा, जोडा किती छान दिसतोय ना.
अ आबा नीट सांगा तिला समजून.
हा. आपला जोडा बघ ना आधी आपला, ते नंतर करायचं लग्न आपलं झाल्यावर.
हम्म
माझ्या का मागे लागला बाबा.
हम्म ती घेऊन जा एकदाची.
म्हणजे तुमचा नकार आहे का मला?
हा
हा
नाही नाही, नंतर माझं लग्न झालं मग वन वाकार, मग मी आहे ना.
ना आधी बोलून दे ना, परत परत यावं लागेल त्यासाठी.
हा हा,
तुमचं काय चाललंय हे नेमकं?
हाय दोन पोरी तर टाकतात करून.
ह्या बापल्या का नाही लाज नाही तर.
नाही लाजाचं काय आलं त्याच्यात, आम्ही लाज तशी आता येशीलच टांगलो आधी दिलेली आमचं बघ.
हा
ठीक आहे, माझ्या पोरीचं झाल्यानंतर मला तर करावंच लागणार आहे ना.
ऐकलं का?
तुम्हाला करायचंय का?
हो, मी पण करणार आहे मग.
मग तुम्हाला आमच्या गावाकडे बघू, आहे का नाही?
हा
हा आधी आमचं होऊ द्या, मग तुमचं बघू.
तिकडे आहे का पण? आहे
हा
काय तात्या
बघू दोघं मिळून.
हो. पाय पाय आत्ताचे आले माझे ये
कोण आहे?
कोण आहे?
भाऊबंद.
भाऊ बंद आहेत का?
अरे हे भावका
हो
चुलत भाऊ आहे,
चुलते आहेत, मी पुतण्या आहे.
हा,
हा का?
भावकी अशीच असती, शेवटला येत असते
नाही नाही, ते कधी आज ते लवकर
हा
सगळं झाले हो.
येणार आहे कधीच नाही त्यात भुईफोड.
कुठं कुठं आहे त्याचे
हा, ते कधी बी नेहमी हो
तात्या नेमकं नवरदेव कोणता याच्यात? हे का हे?
तू का डोळे गेले का? नीट बघ ना माझ्याकड. नवरदेव कोण असतं का?
तर दिसत ना.
तसं होणारे तसं होणारे दोघं बी येत, पण सध्या मीच आहे.
ह्यो आहे का? हा हा. ह्यो कोण आहे? बाप बाप.
बाप आहे. हा
वडील आहे मी त्याचा वडील.
बाप आहे.
हा हा, राम राम पाहुणे.
आप्पा
हा राम राम.
वय निघून गेले बर का, पण तरुण पण आले.
असं का?
हम्म
सोयरीक होणार आहे.
यांचं असं झालं तर आम्ही करणार आहे.
नाही नाही आपलं नाही, नाही आपल्याकडून, नाही आपल्याकडून.
मी करतो त्यांना तयार हो करायला, ते नाही म्हणतात आता.
हम्म अय तू बोल ना काहीतरी, याला पटतंय काय?
पाहुणे मस्त आमचे दोन्ही बहिणी आहेत, चुलत बहिणी आहेत, चांगल्या आहेत बरं का मुली, एकदम बेस्ट आहेत.
हा
हा
असं ना,
हा
दिसल्या ते.
म्हणूनच पसंत झालेत आम्हाला.
एकदम भारी. हा वागणूक बिगणूक एकदम व्यवस्थित.
हा म्हणून आवडल्यात.
बरं एक काम करा बरं,
हम्म
काय
हा
तुमच्या दोन्हीकडे माझ्या काम आहे, चला बरं इकडे साईडला.
काम आहे?
बर बर बर
हा चला कुठं?
चला चला
पोपट्या चल
चला,
हा चला.
येऊ का मग,
आलो माग, चाललो ना.
भेटू परत. हा
हा चला आप्पा.
हॅलो हा हा
येऊ पाहुणे,
हा.
येतो. हा.
काय हे, ही कोणती आपत आहे?
काय ऐ, माझी सासूबाई होणार आहेस तू, काय भारी.
अगं ते सोड, काय आपत आहे? उगा येड्याच्या हॉस्पिटलातून सुटून आले काय?
कशी काय नाही मला ते समजा ना, काय धोरण समजा ना त्यांचे, समजा ना.
हा काय बोलता येत नाही का तुम्हाला?
चला या इकडे पाहुणे.
कम आणलं उठून आम्हाला.
लय कोपऱ्यात आणलं गाड्या.
हे पहा, तुमच्या दोघाला सांगा, तुम्ही दोघं बापले घेत ना तुम्ही,
हा हा
हा
तर ते आहेत का लय चालू आहेत त्या पोरी दोघी बी.
अरे आता म्हणला ती लय भारी पुरी आता.
नाही नाही, पहिले ना त्यांचे लग्न झाले होते, त्यांनी असेच कुठाने केले आणि ते नवऱ्याचे सोडून दिले त्यांनी दोघींनी बी.
बरं झालं सोडून दिल्यास. त्याला काय होतंय?
चांगलं आहे ना उलट.
अरे तुम्ही त्या पोरी करू नका, त्यांचे 5-6 ठिकाणी लपडे आहेत त्यांच्यावाले.
आम्हाला करायची.
असू द्या ना मग.
हा तर त्याला काय होतंय?
अहो काय असू द्या राव पाहुणे, तुम्ही बी राव काय डोक्यावर पडल्यासारखे कम करता तुम्ही?
आपण आम्हाला भेटत आहे चांगले तर हा काय फरक पडतो?
हा
तू काय जळतो मध्ये?
हा
जळायचा नाही विषय. आता मी आता मस्त आमच्या चुलत बहिणी आहेत त्या, पण त्यांचे लय लपडे चालू आहेत बाहेर.
हा मग हे भावकी ऊन, ही भावकी भावकी उन्हाची वाटेकरी असती त्याच्यावरून कळत आहे आम्हाला.
आता हे फोन बिन आलेले तुम्हाला माहिती नाही का तिथं?
आम्हाला काय फरक पडत नाही.
नाही
हा
आम्ही एक एक आज मोबाईल घेऊन देऊ घरी गेल्यावर.
हा
तुम्हाला करायचेच म्हणायचे.
हा आजच्या आज जर लावून देत असले लग्न लगेच वाजून येऊ दोघाचं बी.
हो ठरलंय आमच्या दोघांचं. तुम्ही यायचं तर या लागणार नाही तर नका येऊ.
हा
तुम्ही दोघं बी डोक्यावर पडलेले दिसतात का राव मला वाटतंय.
पायान चालत आलो तर डोक्यान चालत होत.
हा मग करायचेच का तुम्हाला?
हा
आमचं डोकं फास्ट चालत.
चला मग
ओ आबा बघा काय ते, काय येडपणा.
नाही नाही नाही, ते आपण तो नको आहे आपल्याला.
मी इथं बसले, इथं आलं बसले, मी सरकते ते चिटकू चिटकूच बसत आहे मला.
ते ते म्हाताराचं काय करतं काय ना मला ते कसं पोरग कसं ते म्हातारा कसं पाहिलं नाही.
लक्षणं नीट दिसनात मला.
नाही नाही चांगलं नाही, मला नाही व्यवस्थित वाटत ते.
हा आपल्याला माहित नाहीये काही करा ना, हे पिटळून द्या इथून.
हा नाही देऊ पाहू आता त्याची जे
हा
बरं झालं बाबा, मला काही करण्याची गरजच नाही पडली.
आहे पाहू ते.
आपण मग सगळं झालं.
नाही नाही, हिचं जमत असेल तर द्या करून, पण ते म्हातार.
काय असल्या
हा
ते म्हातारे कसं, ते म्हातारे ते असं कुठं जमतंय का आपलं त्यांचं नातं?
घरात मी लग्न बिग्न करून घेणार नाही.
नातं
हा मग
आपल्याला
जमतच नाही, नात्यात नाही बस.
फास्ट झालं तर परत पाचतावतान.
आज लग्न लावून जात होतो आम्ही,
हा मग
आम्ही नाही पस्तावणार, तुम्ही पस्तावणार.
तुम्ही पाचता होता समजलं का?
बरं चला चला मग चला.
हा
मग काय सांगायचं होतं
येत आहे.
उठा उठा आबा.
आपण आलो तर उभाच राहिले, बसा ना.
नाही नाही काय नाही बसायचं. काय काय झालं रे?
काय नाही, त्याला सांगितलं व्यवस्थित म्हणलं चांगलं आहे म्हणलं एकदम भारी.
हा
नाही नाही आपल्याला करायचंच नाही.
आम्हाला पसंत आहे.
आम्हाला पसंत आहे.
आम्हाला जमतच नाही, आम्हाला नाही पसंत.
आबा सांगा. हा
आजच्या आज आहे ना आपण काय नाही
आम्हाला जमतच नाही,
अरे तुला
वाजून टाकू.
आम्हाला
कळतं काय बाई रे नाही म्हणलेलं.
बघ
अहो आम्ही तिकडे म्हशीचा चौथा सोडून इकडे आलो तर
बाहेर नाही मी.
ऐक ना, तू तिकडे कोणाचा सौदा कर, तू जा कर.
तिकडे जाऊन करा, इकडे म्हशीचा सौदा थोडाच आहे.
आमचा वेळ वायाला गेलाय.
तुमचा वेळ आहे काय
हा मग
हा वेळ वायाला गेलाय.
उपकाराला आला काय? पोराचं लग्न करायचं.
1.5 लाखाच्या म्हशीचा सौदा होता आज, ते सोडून आलो आम्ही.
असं नसतं आता आम्हाला पसंत आहे तुम्ही. चला
हाय
आम्हाला पसंत नाही ना.
लग्न करायचंय.
आम्हाला पसंत आहे तुम्ही निघायचं इथून. अरे जबरदस्त केस टाकीन.
काय चाललंय? काय चाललंय?
पपट्या जर
बळच हाताला धरून न्यायच्या.
काय
आणि नाही आणू.
हाताला आणि जाऊ लग्न करू.
तुम्ही धरा.
काय
हा
ऐ,
हा
हा
तुम्ही नाही का इथून आता बस झाला, लय झालं. त्या
दिले कान पडत.
होणारी बायको आहे ती माझी.
पोरीला डेंजर आहे, डेंजर आहे त्या पोरी, मारत्यान लय मारण्याच्या,
माझ्या लहान धर गे.
हा
मारत्यान त्या पोरी.
लहान बहिणीला हात लावतो, लहान
हा
पपट्या.
बहिणीला हात लावतो.
मारत्यान काय
पळा आप्पा, आप्पा
चल निघ रे.
पळ लवकर.
थांब ग.
पळा आप्पा.
पळ.